नमस्कार. ॲडव्होकेट गीतांजली खूपच चिडलेल्या असतात. त्यांना खूपच अमोलीचा राग आलेला असतो. त्या रागाच्या भरात अमोलीला फोन करतात आणि अमोलीला म्हणतात, हे बघा अमोली मॅडम, तुम्ही जर का माझ्याशी खोटं बोलत असाल तर मला सांगा. ज्या क्षणी मला समजेल की तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय त्या क्षणी मी तुमची केस सोडून देईन. एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली मॅडम, मी कधीच खोटी केस लढत नाही आणि खोट्याची साथ देत नाही. खरं सांगू का, भूमी मॅडमच्या डोळ्यात त्यांच्या मुलीबद्दलचं प्रेम दिसलं, त्यांच्या मुलीबद्दलची आस दिसली. त्या जे काही वागतात ते योग्य वागतायत असं वाटलं, पण तुम्ही जे काही वागताय ना ते माझ्या नजरेत खुपसतंय एवढं मात्र नक्की. तेव्हा अमोली बोलते, अहो असं काय करताय तुम्ही मॅडम, मी जे काही करते ना ते योग्यच करते, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी गीतांजली मॅडम बोलतात, नाही, इथे विश्वास ठेवण्याचा प्रश्नच नाही आणि खरं सांगायचं तर विश्वास मी ठेवूच शकत नाही. आता तर माझी खात्रीच पटली की तुम्ही कधीच खरं बोलूच शकत नाही. त्यावेळेला लगेच अमोली बोलते, गीतांजली मॅडम, जे काही घडायचं होतं ते तुमच्यासमोर घडलं आणि काही झालं तरीसुद्धा तुम्हाला तो खोटेपणा वाटतच नाही, तुम्हाला आमच्यातच खोट दिसतो तर मी काय करायचं? तेव्हा गीतांजली मॅडम बोलतात, नाही, मी तसं काही बोललेच नाही की तुमच्यात खोट आहे, पण मला भूमीच्या बोलण्यामध्ये, तिच्या वागण्यामध्ये अगदी सच्चेपणा दिसला. एक आई आपल्या मुलीला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते हे ती करत होती आणि मला याची खात्री आहे. तेव्हा मात्र अमोली खूपच घाबरलेली असते आणि अमोलीने फोन ठेवलेला असतो. तर इकडे पौर्णिमाला चांगलाच धडा भूमीने शिकवलेला असतो. तेवढ्यात मात्र यशपाल भूमीजवळ येतो आणि भूमीला एक चिठ्ठी देतो आणि म्हणतो, ही चिठ्ठी वाच, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, प्लीज वाच हां. आणि यशपाल तिथून निघून जातो. त्यावेळेला भूमी ती चिठ्ठी काढते आणि ती चिठ्ठी वाचत असते. ती म्हणत असते, यशपाल दादांना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण ते काय बोलायचं आहे की ते मला लपून छपून भेटायला बोलवतायत, मला आकाशशी बोलावं लागेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की आकाश बेडरूममध्ये बसलेला असतो आणि तो विचार करत असतो, काय केलं की क्षितिजा आमच्याजवळ येईल, पण काय करावं तेच कळत नाही, पण मला काहीतरी पाऊल उचलावंच लागणार भूमीसाठी. तेवढ्यात मात्र भूमी तिथे येते आणि भूमी आकाशला म्हणते, आकाश ही चिठ्ठी बघ. आणि लगेच आकाशच्या हातात ती चिठ्ठी देते आणि आकाश बोलायला जाणार तेवढ्यात मात्र भूमी थांबते आणि भूमी बेडरूमचा दरवाजा लावून घेते आणि आकाशला बोलते, आकाश जे काही बोलशील ते हळू बोल, तुला काय वाटतं या चिठ्ठीविषयी, आपण भेटायला जावं का? त्यावेळेला आकाश बोलतो, भूमी आपण दोघांनीही भेटायला जाऊया.
जे काही होईल ते बघू, पण आपण दोघांनी, तू एकटी नाही. तेव्हा भूमी बोलते, चालेल, आपण दोघांनी जाऊया. आणि भूमी आणि आकाश दोघंही यशपालने भेटायला बोलवलेल्या ठिकाणी जातात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, यशपाल देवळाच्या पाठीमागे भूमीची वाट बघत असतो. तेवढ्यात भूमी आणि आकाश तिथे येतात. त्यावेळेला मात्र आकाश बोलतो, यशपाल काका, तुम्ही आम्हाला इथे का बोलावलं? जे काही बोलायचं आहे ते आपण घरी बसून सुद्धा बोलू शकलो असतो. तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, नाही, घरी बोलण्या एवढं काहीच नाही आहे आणि खरं सांगायचं तर घरी बोलताच आलं नसतं. मला पूर्णपणे खात्री आहे ती रागिणी पटवर्धन आपल्याला काहीच बोलू देणार नाही. त्यावेळेला मात्र यशपाल मोठ्याने बोलतो, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवाल का? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, आहे ना तुमच्यावरती विश्वास, का तुमच्यावरती विश्वास नसणार? आणि खरं सांगायचं तर माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुम्ही कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही जे काही बोलाल ते बोला, मला तुमच्यावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र आकाश खूपच खुश असतो आणि आकाश बोलतो, बोला ना. त्यावेळेला लगेच यशपाल मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, रागिणी पटवर्धन जशी दिसते तशी नाही. मी रागिणी पटवर्धनचा कोणीच लागत नाही. मुळात मी तिला फसवण्यासाठी इथे आलो होतो. तिला मी ब्लॅकमेल करत होतो, कारण तिच्याविषयी माझ्याकडे असा काही पुरावा आहे जो पुरावा बघितल्यानंतर तुम्ही सगळेजण चाट पडाल. खरं तर जे कधी घडलं नाही ते घडणार. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, म्हणजे काय आहे तुमच्याकडे ज्यामुळे तुम्ही आत्याला ब्लॅकमेल करताय? त्यावेळेला लगेच यशपाल म्हणतो, आहे ना एक असा पुरावा जो पुरावा बघितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हा मात्र आकाश खूपच घाबरलेला असतो आणि तो म्हणतो, मला खरंच कळत नाही की तुमच्याजवळ काय आहे ते, पण प्लीज मला सांगा जेणेकरून मी सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करेन. त्यावेळेला यशपाल बोलतो, खरं सांगू का आकाश साहेब? खरं सांगते, खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने रागिणी पटवर्धन तुमच्याशी वागते ते तिचं खरं रूप नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. माझ्यावरती जर का विश्वास ठेवला नाही तर मला वाईट वाटेल. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला मात्र यशपाल मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. मी तुम्हाला एवढंच सांगेन की अभिजित पटवर्धन यांना मारलं गेलंय आणि ते दुसरं तिसरं कोणी नसून रागिणी पटवर्धन यांनीच मारलंय. हे ऐकून मात्र आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आकाश बोलतो, काय बोलताय तुम्ही, कळतंय का? एक आई आपल्या मुलाचा खून कसा काय करू शकते? तेव्हा लगेच मोठ्यानी यशपाल बोलतो, रागिणी पटवर्धनसारखी बाई कोणत्याही थराला जाऊ शकते, ती काहीही करू शकते आणि खरं सांगायचं तर माझा आता तिच्यावरती विश्वासच नाही. रागिणी पटवर्धनसारखी बाई कधीच स्वतःला माफ करू शकत नाही आणि खरं सांगायचं तर तिला कधीच सुधारतासुद्धा येणार नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्याकडे व्हिडिओ आहे. आणि तेव्हा लगेच तो तो व्हिडिओ आकाशला दाखवतो. तो व्हिडिओ बघितल्यानंतर आकाशचे धाबेच दणाणतात. आकाशला काय बोलावं तेच कळत नाही. आकाश पूर्णपणे बिथरतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. रागिणी आत्याने एवढं सगळं केलं पण आपल्याला भूमी कळलंसुद्धा नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, तेच तर ना, खरं सांगायचं जे काही चाललंय ते योग्य चाललं नाही. मी तर आत्याला आता कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. आत्याला या गोष्टीची शिक्षा मिळणार आणि ती शिक्षा मी स्वतः देणार. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते आणि भूमी आकाशला म्हणते, आकाश बघितलंस? आकाश, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू माझ्यावरती विश्वास ठेवशील तर ना आकाश. शेवटी बघितलंस काय झालं ते. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी सॉरी, खरंच मला माफ कर, माझं चुकलं, मी रागिणी पटवर्धनसारख्या बाईवरती विश्वास ठेवला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर आकाश आणि भूमी रागिणीला गजाआड पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.